श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत जानेवारी दोन हजार पंचवीस नूतन वर्षातील हा प्रथम महिना आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणती संधी निर्माण होणार आहे, आरोग्य कसं आहे, शिक्षण योग कसं आहे, त्याचबरोबर वैवाहिक सौख्य कसं मिळणार आहे, याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला समजून घेणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्नेश मंगळदेव ज्यांचं गोचर भाग्यातनं होतंय, भाग्यस्थानातनं त्रिकोणस्थानातनं लग्नस्थानाचं गोचर ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुम्हाला विशेष संधी प्राप्त होते. मनामध्ये काहीतरी करण्याची जिज्ञासा निर्माण होते. कामामधील सुयश निर्माण करून देणारी परिस्थिती आता सुरू आहे. ही स्थिती तुमच्यासाठी एकवीस जानेवारी पर्यंत राहील. त्यामुळे महत्त्वपूर्ण कार्य हाती घेणं आणि त्या कार्याचा वेध घेणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकवीस जानेवारी पर्यंत निश्चित करायच्या आहेत. लग्नस्थानावरून आपण आत्मविश्वास पण पाहतो. लग्नस्वामी नीचेतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस होईल की नाही अशी काहीशी शंका निर्माण करून देतात, पण त्रिकोणात असल्यामुळे हा फार मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाही. त्यामुळे नक्कीच संधीचा लाभ घ्या असं मी या माध्यमातून सल्ला देऊ इच्छिते. धनस्थानाकडे जाऊयात. दुसरं घर हे धनवाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टींचं सुख दर्शवतं. तुम्हाला मोठ्या गुंतवणुकी करायच्यात तर धनस्थानाचे अधिपती गुरुदेव यांचं गोचर शुक्राच्या राशीतनं होतंय, त्यामुळे नक्कीच करू शकता. महत्त्वपूर्ण कार्यातनं लाभ प्राप्त होऊ शकतो आणि त्यातनं संचयाकडे तुमचा पैसा जाऊ शकतो. अशा पद्धतीने उत्तम स्थिती या महिन्यात आहे. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसरं घर हे भावंडांच्या सौख्याचं आणि पराक्रम परिश्रमाचं आहे. या ठिकाणी असणारी मकर रास, शनिदेवतेची रास आणि शनीचं गोचर हे चतुर्थातनं होतंय, त्यामुळे हा महिना कष्टाचा आहे, संघर्षाचा आहे, परंतु त्यातनं मोठ्या प्रमाणात लाभप्राप्तीचा सुद्धा आहे. त्यामुळे संघर्ष जरी झाला तरी तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्यातनं सुयश निर्माण होणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. याचबरोबर तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो. भावंडांच्या समवेत एखादी मीटिंग होऊ शकते, त्या माध्यमातून एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन होऊ शकतो आणि त्या डिसिजनवरती शिक्कामोर्तब तुम्ही करू शकणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर तृतीय स्थानावर आपण छोट्याखानी प्रवासाचे योग पाहतो. या महिन्यात प्रवासाचे योग सुद्धा वारंवार येऊ शकतात. राशी कुंडलीतील चौथ्या भावाकडे जाऊया. चौथं घर हे वाहन वास्तूच्या सौख्याचा आणि मातृसौख्याचा आहे. हा संपूर्ण महिना मातृसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहे. या ठिकाणी शनिदेवांची उपस्थिती आहे, त्याचबरोबर शुक्रदेवांची युती आहे. त्यामुळे आईच्या आईच्या सानिध्यात राहून महत्त्वपूर्ण कार्य तुम्ही हाती घेऊ शकाल. त्या बाबतीमध्ये चर्चा त्यांच्यासोबत करू शकाल, म्हणजे चर्चा, विचार विनिमय या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये आहेत. त्याचबरोबर वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायची ह्या गोष्टी आपण दररोज घेत नाही, पण ज्या ठिकाणी आपण राहतो त्यातलं सुख कसं आहे या दृष्टीने जरी विचार केला तरी हा महिना संपूर्ण सुखासाठी उत्तम आहे. कारण चतुर्थातनं जेव्हा शुक्रदेव गोचर करतात त्यावेळेस विशिष्ट प्रकारचं सौख्य प्राप्त करून देतात, त्यामुळे ही स्थिती उत्तम म्हणता येईल. याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे.
प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्ही ज्यांच्यासोबत रिलेशनमध्ये आहे त्यांच्यासोबत वाच्यता करताना, बातचीत करताना थोड्याफार प्रमाणात संघर्ष निर्माण होऊ शकतो किंवा समजून घेताना काही अंशी तफावत राहू शकते विचारांची. त्यामुळे कुठलाही निर्णय देताय किंवा कुठल्या गोष्टीबद्दल तुम्ही संभाषण करताय त्यावेळेस विचारपूर्वक करा, वाणीवरती नियंत्रण ठेवा. हा सल्ला मी तुम्हाला या माध्यमातून देऊ इच्छिते. याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी गुरुदेवतेची रास आणि राहुदेवांची उपस्थिती पंचमात आहे. तुम्हाला मेडिकल क्षेत्राचं शिक्षण सुरू असेल किंवा तुम्हाला काहीतरी नवीन करायचंय, मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण तुमचं पूर्ण झालंय आणि पुढे काहीतरी करायचंय, एम एस करायचंय किंवा आणखीन काहीतरी करण्याची जिज्ञासा निर्माण झाली, करू की नको असा जर विचार असेल तर यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली पत्रिका पाहून घेणं, यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं विशेष ठरेल. पण राशी कुंडली मात्र तुम्हाला हेच दर्शवते की या संपूर्ण महिना शिक्षणासाठी उत्तमच आहे. राहुदेव आहेत त्यामुळे रिसर्च करायला लावतील, नवीन काहीतरी शिकण्याची जिज्ञासा निर्माण करून देतील. राहुदेवांच्या बद्दल आपली एक मनामध्ये भीती बसलेली आहे की राहुदेव हे अशुभ फळे देतात, पण राहुदेव शुभ परिणामात्मक फळे सुद्धा देत असतात ज्यावेळेस ते पंचमात येतात आणि पंचमात राहुदेव आता सध्या स्थितीमध्ये आहे, त्यामुळे विशिष्ट तुम्ही काहीतरी शिक्षण घेऊ शकता. गूढविद्येचे उपासक, अभ्यासक तुम्ही होऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा उत्तम स्थिती आहे. उपासक हा शब्द मी वापरलाय कारण कुठलीही शिक्षण ज्यावेळेस तुम्ही घेत असता त्यावेळेस त्याचं उपासक व्हावं लागतं, त्याची सतत उपासना करावी लागते, त्यावेळेसच तुम्ही ते शिक्षण पारंगत करू शकता. त्यामुळे नक्कीच राहुदेवांच्या आधिपत्याखाली येणारं सगळं शिक्षण तुम्ही आता घेऊ शकता. म्हणजे रिसर्च करणं किंवा औद्योगिक क्षेत्रामधलं काही शिक्षण घ्यायचंय, I T I करायचं आहे, तुमच्यासाठी सुद्धा आताचा कालावधी उत्तम आहे. राशी कुंडलीनुसार पंचम स्थानावर आपण संतती सौख्य पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संतती सौख्यासाठी मध्यम प्रमाणात दर्शवतो. काही अंशी संततीबाबत काही विचार तुमचे आहेत, मतं आहेत, तर त्यांच्यासोबत न जुळणं, मतवैचारिकता होणं असे काहीसे कुयोग येऊ शकतात. तर विशिष्ट काळजी तुम्ही तेव्हा घ्यायची आहे जेव्हा तुम्ही त्यांना एखादा निर्णय सांगत आहात, त्यांच्यापर्यंत तो सुपूर्त करत आहात, त्यावेळेस विशिष्ट काळजी, वाणीवरती नियंत्रण या गोष्टी सांभाळायच्या आहेत. राशी कुंडलीतील सहाव्या घराकडे जाऊयात. सहावं घर काय दर्शवतं? आरोग्य आणि त्याचबरोबर हितशत्रू. सहाव्या घरामध्ये असणारी मेष रास. लग्नस्थानाचे अधिपती आणि षष्ठ स्थानाचे अधिपती तुमचे मंगळदेव आहे, ज्यांचं गोचर त्रिकोणात्मक होतं, त्यामुळे विशिष्ट आरोग्याच्या तक्रारी एकवीस तारखेपर्यंत नसतील, पण एकवीस तारखेनंतर मात्र थोड्याशा कुरघोडी होऊ शकतात. आरोग्यासंदर्भातील तक्रारी निर्माण होऊ शकतात. उष्णतेचे विकार ज्यांना आहेत, ज्यांना पिंपल्स येणं वगैरे ह्या काही तक्रारी लेडीजला आहेत, महिलांना आहेत, त्यांना सांगू इच्छिते ह्या महिन्यामध्ये थोडीशी आरोग्याची काळजी घ्या, सौंदर्याची काळजी घेण्याची आवश्यकता तुम्हाला आहे. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानावर आपण जेव्हा हितशत्रूंचा विचार करतो तर त्या दृष्टीने सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. काही अंशी स्पर्धक निर्माण होऊ शकतात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये, त्यामुळे काळजी घ्या. सप्तम स्थानाकडे जाऊया. सातवं घर जोडीदाराच्या सौख्याचं आहे आणि सातवं घर भागीदारी पार्टनर स्वरूपातील व्यवसायाचं आहे. व्यवसाय कुठले करावेत हे तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे आपण पाहिलं तर विशिष्ट तुम्हाला मार्ग सापडू शकतो, मार्गदर्शन मिळू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा तो जो व्यवसाय निवडणार आहात तो व्यवसायामध्ये उच्च स्तरावरती तो घेऊन पण जाऊ शकता. पण राशी कुंडलीनुसार भागीदारी पार्टनर सोबत संबंध कसे असतील हे आपण नक्कीच पाहू शकतो. त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्र देवतेची रास आहे. शुक्राचं गोचर चतुर्थात्न होत आहे, त्यामुळे केंद्रस्थानाचे स्वामी केंद्रातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस विशिष्ट फळ प्राप्त करून देतात. म्हणजेच तुमच्या भागीदारी पार्टनर सोबत नातेसंबंध किंवा रिलेशन तुमचं चांगलं होणं, बॉन्डिंग होणं, एखाद्या विषयावरती मतं जुळून येणं आणि त्या माध्यमातून तो व्यवसाय तुम्ही उच्च स्तरावर घेऊन जाणं, या सगळ्या गोष्टी शुभ संकेताच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या जोडीदारासोबत सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात. त्यांच्या सानिध्यात एखाद्या आध्यात्मिक किंवा धार्मिक कार्यामध्ये सुद्धा सहभाग नोंदवणार आहात. त्याचबरोबर पर्यटनाची संधी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या जोडीदारासमवेत तुम्ही एखाद्या ठिकाणी पर्यटन स्थळी भेट देण्याचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय कसा आहे किंवा तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध होईल का हे आपण भाग्यस्थानावरनं पाहतो. या ठिकाणी आहे कर्क रास. राशी कुंडलीनुसार आपण नोकरीची संधी उपलब्ध होईल का हे पाहतो. या ठिकाणी मंगळदेव आहेत, त्यामुळे थोडासा हा महिना एकवीस तारखेपर्यंत संमिश्र म्हणता येईल. एकवीस तारखेनंतर नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते. जास्त मोठ्या प्रमाणात त्यानंतर शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर व्यवसाय करायचा आहे. आता व्यवसाय करायचं झालं तर कुठला व्यवसाय निवडावा, त्या क्षेत्रामध्ये कधीपासून सुरुवात करावी, या सगळ्या गोष्टी तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहिजेत. पण राशी कुंडलीनुसार तुमचा व्यवसाय सुरू आहे तर तो वाढेल का हे आपण पाहू शकतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी सिंह रास आहे. रवी देवतेची रास, रवीचं गोचर हे धनुराशीतनं होत आहे. चौदा तारखेनंतर रविदेव मकरेतनं गोचर करतील, म्हणजेच मकर संक्रांत. रविदेव ज्यावेळेस प्रत्येक राशीतनं दुसऱ्या राशीमध्ये गोचर करण्यास सुरुवात करतात त्या संक्रांत कालावधी असं म्हटलं जातं. रविदेवांचं जेव्हा मकरेतनं गोचर होतं ते विशिष्ट असतं, त्याला आपण मकर संक्रांत असं म्हणतो. आणि हे संक्रमण जे काळ असतो हा थोडासा शुभाशुभ परिणाम देणारा असतो. त्यामुळे तुम्हाला महत्वपूर्ण डिसिजन व्यवसायासाठी घ्यायचे तर ते तुम्ही चौदा तारखेच्या अगोदर घ्यावेत. अगदी उत्तम प्रमाणात तुम्हाला तो निर्णय तुमचा लाभदायक ठरू शकेल. परंतु चौदा तारखेनंतर जेव्हा मकरेतनं रविदेव गोचर करतील त्यावेळेस थोडंसं तुम्हाला कन्फ्युज करतील किंवा तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी काही रॉ मटेरियल खरेदी करायचे आहे किंवा एखाद्या नवीन मशिनरी तुम्हाला घेऊन यायच्या तर त्याच्यासाठी सुद्धा थोडासा विलंब लागू शकतो. त्यामुळे चौदा तारखेपर्यंतचा कालावधी अगदी उत्तम आहे, तोपर्यंत तुम्ही खरेदी करू शकता, व्यवसाय तुमचा वाढवू शकता. याबद्दलचे उत्तम संकेत आहेत. लाभाची स्थिती कशी आहे त्याबद्दल विचार केला तर या ठिकाणी कन्या रास आहे. केतुदेवांची उपस्थिती लाभात आहे, त्यामुळे प्रगती होत आहे, पैसा येतोय पण तो स्थिरतेकडे न जाता थोडासा खर्चाकडे जातोय, अशा काहींच्या तक्रारी आहेत. तुम्हाला शनिदेव सध्या धैय्या देत आहेत. साडेसातीचा जो पनवतीचा जो कालावधी आहे तो सुरू आहे आणि तो तीस मार्च पर्यंत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला थोड्या काही अंशी प्रत्येक ठिकाणी काम करताना थोडासा विलंब होतो.
या गोष्टी होत आहेत किंवा पैसा खर्च होतोय अशाही काहींच्या तक्रारी आहेत, तर या निश्चित होणार आहेत. पण यातनं बाहेर पडण्यासाठी आपण आता उपासना पाहणार आहोत. ती उपासना करा म्हणजे खर्चावरती नियंत्रण येईल. हा महिना थोडासा खर्चिक आहे पण तो इन्व्हेस्टमेंटसाठी खर्च होऊ शकतो, त्यामुळे सकारात्मक खर्च जरा जास्त मोठ्या प्रमाणात आणि काही विनाकारण किंवा नको असलेल्या गोष्टी सुद्धा तुमच्याकडनं खरेदी होत असणार आहेत, त्यामुळे त्यासाठी सुद्धा आपण कंट्रोल करण्यासाठी महिला वर्गांसाठी विशेष तुम्हाला उपासनेची आवश्यकता आहे. उपासना कोणती करायची ते समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं तुम्हाला मंगळदेव म्हणजे जे तुमचे लग्न स्वामी आहेत ते निचेतन गोचर करतात, त्यामुळे मनोबल वाढण्यासाठी, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र पठण करायचे. उत्तम आणि अगदी योग्य असे तुम्हाला फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्राचं सुद्धा पठण करायचे, म्हणजे तुमच्या कामातील अडचणी कमी होतील, सुनियोजित कार्य त्या त्या वेळेमध्ये घडू शकेल, अशा पद्धतीने उत्तम स्थिती निर्माण होईल. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत ते समजून घेऊ. विवाह योग आपल्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहून घ्या. त्याचबरोबर राशी कुंडलीनुसार आपण गुरु कितवा एवढं समजून घेऊ शकतो, तर त्या अनुषंगाने विचार केला तर गुरुदेवतेचं बळ तुम्हाला या वर्षी आहे. तुमच्या सप्तम भावातनं गुरुदेव गोचर करतात, त्यामुळे तुम्हाला सातवा गुरु सुरू आहे. सप्तम गुरुमध्ये विवाहाचं कार्य सिद्धीस जातं, त्यामुळे विशेष प्रयत्न तुम्ही या महिन्यात करू शकता. त्यासाठी तुम्हाला विशिष्ट उपासना करण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण महिनाभर दिलेली उपासना करा, उपासनेत राहा, आनंदी राहा. हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी आनंदी, उत्साही आणि मनोइच्छित कार्य संपन्न करून देण्यासाठी उत्तम राहावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि तुमची रजा घेते. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह. तोपर्यंत आपल्या चॅनलला भेट द्या, महत्त्वपूर्ण व्हिडिओंची माहिती घ्या आणि याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्या ज्यावरती मार्गदर्शन हवं आहे त्यासाठी माझा हाच नंबर व्हॉट्सअपला आहे, त्यावरती तुमची माहिती पाठवा आणि माहिती घेऊ समजून घ्या. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.